नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बऱ्याच दिवसांपासून या ठिकाणी विद्यार्थी वाट पाहत होते ती म्हणजे जलसंपदा विभाग भरतीच्या निकालासंदर्भात, आणि आता आज जलसंपदा विभाग भरतीचा निकाल जाहीर झालेला आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ज्या ज्या कॅन्डिडेट्सला बोलावण्यात आलेलं आहे त्यांची यादी जाहीर करण्यात आली. त्यासोबतच पहा मित्रांनो, जागेमध्ये जो बदल करण्यात आला होता तोही आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. अगोदर जाहिरातीमध्ये जागे ज्या जागा आल्या होत्या म्हणजे मूळ जी जाहिरात होती त्यामध्ये बदल करून नव्याने प्रसिद्ध प्रसिद्धीपत्रक सुद्धा आलं होतं आणि जागेमध्ये फेरबदल करण्यात आलेला होता. तर आपण जे काही निकाल लागले त्या संदर्भात सुद्धा आणि जागेबद्दल जे नोटिफिकेशन आलं होतं त्या संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहोत. तुम्हाला जर निकाल पाहायचा असेल तर या ठिकाणी डब्ल्यू आर डीच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा तुम्ही जाऊ शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे ग्रुपचे, त्या ग्रुपवर आपण सर्व निकाल अपलोड केलेले आहेतच. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, या प्रकारची लिस्ट जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. सर्वात वरती तुम्ही पाहू शकता Government of Maharashtra Water Resource Department class B ungazetted आणि class C recruitment exam two thousand twenty three म्हणजे दोन हजार तेवीसची ही भरती आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट, ज्यांचं ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्या संदर्भातील ही लिस्ट आहे. इथे तुम्ही पाहू शकता जे आहे ते झोनलबद्दल माहिती दिलेली आहे त्यांनी आणि पोस्ट दिलेली आहे दप्तर कारकून, आणि ह्या ज्या पोस्ट होत्या तिन्ही एकत्र त्या संदर्भात माहिती त्यांनी दिलेली आहे. नंतर पहा, the below list is of candidates which are called for document verification only, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कागदपत्रे तपासणीसाठी बोलावण्यात आलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. This list this list is not list for recommendation or waiting list, म्हणजे यामध्ये निवड झालेली आहे किंवा तुमची वेटिंग लिस्ट आहे तर तशी ती नाही आहे, फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उमेदवारांना बोलावण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ही जी आहे संपूर्ण यादी आहे आणि अशा जवळपास सर्वच याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. वेगवेगळ्या झोनलच्या ज्या आहेत त्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर पहा, ही होती पुणेची आणि दुसरी जर आपण पाहिली, दुसरी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नागपूरची ही यादी आहे, नागपूर झोनलची, आणि संपूर्ण लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही लिस्ट आपण ग्रुपला उपलब्ध करून दिलेलीच आहे, ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरची सुद्धा आलेली आहे, नागपूरची सुद्धा आलेली आहे आणि पुणेची सुद्धा आलेली आहे. विविध निकाल प्रसिद्ध होत आहे, काही निकाल जर बाकी असतील तेही लवकरच प्रसिद्ध करण्यात येतील. तर पहा, ही होती महत्त्वाची अपडेट. आता यानंतर आपण पाहूया जागेचं प्रसिद्धीपत्रक जे काही दिवसांपूर्वीच आलेलं होतं. तर पहा मित्रांनो, हे जे आहे हे जागेसंदर्भातील शुद्धीपत्रक आलेलं होतं. तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजीचं हे प्रसिद्धीपत्रक होतं, म्हणजे बरेच दिवस याला झालेले आहेत. विषय पहा, जलसंपदा विभागाच्या आस्थापनेवरील गट ब व गट क संवर्गातील भरावयाच्या पदांच्या सामाजिक व समांतर आरक्षणाचा तपशील. जलसंपदा विभाग या ठिकाणी पहा, अधीक्षक अभियंता व परिमंडळ अधिकारी, दक्षता पथक, औरंगाबाद परिमंडळ पाहू शकतो आपण.
औरंगाबाद परिमंडळ पाटबंधारे विभाग छत्रपती संभाजीनगर या परिमंडळाखालील खालील संवर्गातील भरतीकरिता उपरोक्त संदर्भीय जाहिरातीत सामाजिक समांतर आरक्षणाच्या बाबतीत सुधारित तपशील खालीलप्रमाणे असणार आहे. म्हणजे पहा मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचं जे परिमंडळ आहे त्यामधील तुम्ही पाहू शकता जागेत जो आहे तो बदल करण्यात आलेला आहे. ज्या जाहिरातीमध्ये जागा होत्या त्या बदलून आता या दुरुस्त पद्धतीच्या जागा आहेत. जर तुम्ही स्क्रीनशॉट घेतलेला नसेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत हे तुम्ही पाहू शकता. तर संवर्ग वरती दिलेला आहे अनुरेख, एकूण जागा दिलेल्या आहेत अडुसष्ट आणि जे विभागणी आहे समांतर आरक्षणानुसार किंवा मुख्य आरक्षणानुसार ती यांनी दिलेली आहे. तर पहा दप्तर कारकूनच्या सुद्धा एकशे चौतीस पदं आहेत, अगोदर किती होते त्यामध्ये हे बदल करण्यात आला. नंतर पहा मित्रांनो, या ठिकाणी नंतरचं पद आहे कालवा निरीक्षक. असे एकूण तीन जे पद आहेत, एकूण तीन जे संवर्ग आहेत त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आणि आता बदल कसा पाहता येणार आहे तर मुख्य जाहिरात आणि हा शुद्धीपत्रक, शुद्धीपत्रक जे आहे यानुसारच तुमची आता निवड जी आहे ती होणार आहे. यावरून तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की तुमच्या कॅटेगरीच्या जागे किती आहेत, मिळालेले मार्क्स किती आहे आणि स्कोर लिस्ट किती आहे. तर पहा ही होती महत्त्वाची माहिती. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला देऊच. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.